दिला शब्द माघार नाही, तलवारी शिवाय वार नाही. ओ हो हो, पहिल्या चढाईत घणाघाती हल्ला. नवीन स्ट्रॅटेजी लावावी लागेल दोन्ही संघांना, धाडसी निर्णय घ्यावा लागेल. वीज कडाडली आहे, गुणांचा पाऊस पडणार आहे. हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा जमुना शेती धरती बाग बगीचा माझा. अभिलाषा याची धरिता, कुणी नजर वाकडी करता. निघालाय मिथून मोकल नवतरुण कारावी संघाचा काळीज मैदानावर धुमाकूल घातलेला, परंतु या वेगाला काबीज केलं जाईल का? कारावी माघार घेऊन जमणार नाही. पेण तालुका विरुद्ध रोहा तालुका अशी कडवी झुंज चालू आहे. टाळ्यांचा गजर निघाला हर्ष नावाचा, उदोन्मुख उगवता सितारा अजिंक्य तारा, ज्यांनी खरोखर रोशन मडवीला आजच्या स्पर्धेत जीवनदान दिले, संजीवनी दिले, त्या खेळाडूचा वारू रोखला जाईल का? बघूया काय घडतो. पुन्हा एकदा रोशन मडवी मैदानाच्या बाहेर, डोळ्यांच्या पारण्या भेटणाऱ्या लढती पाहायला मिळतील. कोण होईल या स्पर्धेचा मानकरी, कोण होईल गुलालाचा मानकरी? एक बोनस मिळालेला आहे का? बोनस स्कोरर, जेवढे बोनस प्रत्येक बोनसला शंभर रुपयाचा पारितोषिक आहे, मेन्शन करा. हा स्कोरर आपण नोंद करत चला. ही लढत अटीतटीची पाहायला मिळेल. अंतिम सामना, कोण होईल फायनल सम्राट? कुणाच्या नावावर हा वायशेत अर्थातच स्वर्गीय माजी आमदार मधुशेठ ठाकूर स्मृती चषक दोन हजार पंचवीस कोण होईल मानकरी? कुणाच्या दारी आणि कुणाच्या मंदिरी हा चषक जाणार? धुंद बेधुंद असा हा सामना पाहायला मिळतो.
वज्रनारी रेडर वेदशंकर गर्जना घात होणार खेळ पाहायला मिळतोय. नवीन खेळाडूचा वापर विराज तुफानी टर्निंग घेईल का? ओ हो हो, चला चला, वज्रपास तडाखेबाज. चला चला रोशन, चला चला चला, निर्णय झाला, चला. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ, रेडरची झाली डिफेंडरला भेट. असा हा सामना पुन्हा एकदा मिथुन मोकल. मिथुन मोकलची पालखी उचलली जाईल का? प्रयत्न छान, काय अँकल लोड केला. मध्यरक्षकांनी भिरकवली असती तर यशस्वी झाला असता हा खेळाडू. मातब्बर कडी सम्राटच म्हणावा लागेल. रोशन मडवी हे वादळ थांबलंय. आज जर पुन्हा एकदा अंतिम विजेतेपद नवतरुण कारावीकडे आलं तर खरोखर विजयाचा नाद होईल, गर्जना होईल, घोषणा होतील. कारण आताच हो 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 चोरी करण्याचा प्रयत्न राहुल मोकल. अटॅक असेल, हो हो प्रयत्न छान, आणि राहुल मोकलला मैदान दाखवलंय, चांदण्या दाखवल्या तो यशवंत खार संघानं. कमालीचा संघर्ष. हे मैदान हलवणारा वादल पुरुष कोण होईल? गावाचा गर्जना गौरव याच मैदानावर आता होईल. कोण होईल सर्वोत्कृष्ट खेळाडू? कोण होईल चढाई पक्कड? बक्षिसांची खैरात या वायशेत नगरीत पाहायला मिळते. आणि आता मात्र थराराचा तांडव वीर चढाई करेल. मॅन फ्रॉम यशवंत खार रोशन, रोशन मडवी. नाम तो सुना होगा, किरीश का सुनेगा ना, लाजवाब हा खेळ. बघा दहशत दरारा कायम. गुणफलक चार दोन, बोनस बोनस मिळवा पैसा.
आतापर्यंत तीन बोनस गेलेले दिसत आहेत. अध्यक्ष साहेबांनी मोजायला सुरुवात केलेली आहे. मिथुन मोकलला मैदानाच्या बाहेर उडवला जाईल का? टाळ्यांचा गजर होईल यशवंतखार संघासाठी. रणांगणाचा प्रहरी वाघ. चला चला, अरे आपल्या आजूबाजूला लक्ष्मण रेषा, चुकी करू नका. कोण होईल महायोद्धा, रणवीर कोण होईल? अष्टपैलू पराक्रमी खेळी पाहताय. जबरदस्त कंट्रोल आहे, परंतु काय होते? पुन्हा एकदा बोनस. दिवाळी साजरी होते की काय? कमालीचा इथे बक्षिसा लावायला सुद्धा भीती वाटायला लागली. प्रत्येक बोनसला शंभर रुपये. खेळाडूंनी बोलू नका. चला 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 चला,
प्लीज मित्रांनो, थोडीशी शांतता राखा. अंतिम सामना चालू आहे,
खेळाडू तुम्ही मागे व्हा,
अंतिम सामना चालू आहे.
खेळाडू तुम्ही मागे राहा.
सहकार्य केलं
हत्ती गेले आणि शेपूट राहिले मित्रांनो.
रात्रभर आपण उत्तम प्रकारे सहकार्य केलेलं आहे, त्याच्यामुळे आताही आपल्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. लाईनमन आमचे अगदी त्या ठिकाणी चोख कामगिरी बजावत आहेत. कुठल्याही खेळाडूवर, कुठल्याही संघावर अन्याय होणार नाही याची दक्षता घेत आहेत.
कबड्डी रसिक हो, आजच्या या मैदानावर इतिहास श्वास घेतोय आणि भविष्य दमदार पावलांनी धाव घेतोय. ओ हो हो, कमाल होते. दोन्ही संघाचे खेळाडू आज आपली ताकद पायात नाही तर आत्म्यात घेऊन उतरले. श्वास रोखून धरा, कारण हा खेळ नाही, हा शौर्याचा जंगी बाजार आहे. रेडर पावलांच्या टोकावर कविता लिहितोय आणि डिफेंडर त्यावर स्वाक्षरी करतोय, सही करतोय. सहा पाच पाच सहा सहा.
नक्कीच अटीतटीचा रोमहर्षक हा अंतिम सामना पाहायला मिळेल अशी अपेक्षा करतोय. तमाम दर्दी कबड्डी मायबाप प्रेक्षक अजूनही जवळजवळ सकाळ होण्याच्या मार्गावर असताना सुद्धा काल सायंकाळी सहा साडेसहा वाजल्यापासून आलेले ही कबड्डी मायबाप रसिक यांना मात्र मी वारंवार धन्यवाद देतोय, कारण तुम्ही आहात म्हणून या स्पर्धेला रंगत आहे, तुम्ही आहात म्हणून या मैदानाला मजा आहे, तुम्ही आहात म्हणून ह्या बसलेल्या खुर्च्यांना महत्व आहे आणि तुम्ही आहात म्हणून आमच्या आवाजाला महत्व आहे. अन्यथा आमचा आवाज कुठल्या कानाकोपऱ्यात जाऊन बसला असता याचा पत्ता लागला नसता.
गुणफलक कारावी सात, यशवंतखार पाच. डिफेन्सची भिंत उभी, हे मुरलेले हात नाही, हा तर रायगडचा अभिमान आहे. अशी पकड घेतली की वाटते रेडरचा पत्ता लावायला आधार अपडेट करावा लागेल. प्रयत्न छान आहे. माघा नवतरुण कारावी विजयाचा शिल्पकार. अनेक जण आता युट्यूबच्या माध्यमातून लाईव्ह येत आहेत, सर्वांना सलाम आहे. ज्यांना ज्यांना फर्स्ट साठी जायचं आहे त्यांना दुसरा पुकार, वाटचाल करा. घरचे सुद्धा बोलतील आमचे योद्धे युद्धाला गेले. प्रथम क्रमांक ते बक्षीस घेऊन जातील, आपण काय घेऊन जाणार? या गोड आठवणी घेऊन जाणार हो. बघूया काय होत.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय की मिथुन मोगल सजी सापडा रचला होता, मात्र सहजासहजी सापडणारा मिथुन मग तो योद्धा कसला.
जातो गणपती बाप्पा मोरया म्हणत पॉइंटचा थरका बोलावलाय तो मिथून मोकल.
लोणची नामुष्की या ठिकाणी रुपेश सर पाहायला मिळत आहे. पहिल्या हाफमध्ये ते अंतिम सामन्यामध्ये ज्या यशवंतखार संघाने रात्रभर अप्रतिम असा दर्जेदार खेळ केला तो कुठेतरी या ठिकाणी बुचकळ्यात सापडताना दिसतोय, कुठेतरी अडचणी सापडताना दिसतोय. अंतिम सामन्यामध्ये बॅकफुटवर जातोय तो म्हणजे यशवंतखार संघ. मात्र न मानणारा हार म्हणजेच त्याचं नाव यशवंतखार.
लाजवाब. तर बघूया रोशन आपल्या गावाच्या नावासाठी धुमाकूल घालेल का? घातलाय घातलाय, मात्र झेलबद्ध केलाय. रोशन मडवी आपला अभ्यास भरपूर केलेला दिसतोय. काही क्षेत्ररक्षण केलं हो. कबाडीचा संघर्ष.
चौदा पाच, पाच चौदा. रसिका नाही, अशी अर्धवट साथ सोडून जमणार नाही, थांबावं लागेल. अंतिम विजेतेपद कुणाच्या नावावर आहे? नाही नाही नाही, फशी लागू होईल, थांबलं तर बरं पडेल. परंतु रोशन मडवी चौदा सहा हा गुणफलक बदलवून लावेल. क्षितिजाला गवसणी घालण्यासारखं कार्य कोण करेल? हा खेळ यशाचा, हा जिद्दीचा, हा मेहनतीचा, गावाच्या नावासाठी, ना स्वार्थासाठी ना पैशासाठी आम्ही सामना खेळतोय गावाच्या नावासाठी, मानासाठी. काय क्षेत्ररक्षण, कोपरा रक्षक फेविक्विक सारखा चिपकत लहानशा बाळा बसत पारस शिर्के आज खुश दिसतोय.
ओके सर, आपण पाहिलाय पाहता पाहता अंतिम सामन्यातला पहिला हाफ संपलेला आणि पहिल्या हाफ मध्ये पंधरा सहा म्हणजे तब्बल नऊ गुणांची आघाडी कारावी संघाकडे. म्हणजे पूर्णपणे रणनीतीमध्ये सक्सेस होताना दिसतोय तो कारावी संघ. जे स्वप्न घेऊन अनेक संघ आले होते त्याच्यामध्ये नक्कीच आपल्या स्वप्नाला गवसणी घालण्यासाठी अंतिम मार्गावर वाटचाल करताना दिसतोय तो म्हणजे कारावी संघ. अर्थात शेवटच्या क्षणापर्यंत झुंज देण्यामध्ये माहीर असणारा यशवंतखार संघ आज या सेकंड हाफ मध्ये, निर्णायक हाफ मध्ये काय करतोय आपल्याला पाहायचं आहे. कारण स्वप्नाच्या एक पाऊल फक्त दूर असणारे हे दोन्ही संघ रात्रभर दिग्गज संघांना तंबूचा रस्ता दाखवून अंतिम फेरीमध्ये आज दिमाखात खेळत आहे. आज या ठिकाणी उपस्थित असणारे कबड्डी मायवा प्रसिद्ध आणि युट्यूबच्या माध्यमातून हजारो मिथुन मोकल याला जर का पकड झाली तर अंकुश पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक देण्यात येणार आहे. बघा, इतकं महत्व कधी कधी खेळाच्या माध्यमातून खेळाडूला येत असतं. आज रात्रभर अप्रतिम खेळ करणारा मिथुन मोकल आज च्या रात्रीचा हिरो ठरतोय का पाहायला मिळणार आहे. कारण एकीकडे हिरो ठरलेला रोशन मात्र अंतिम सामन्यामध्ये कुठेतरी थोडासा अनसक्सेस होताना आपण पाहिलाय. पंधरा सहा अंतिम सामन्यामध्ये जर का अंतिम विजेता व्हायचा असेल, या चषकावर आपलं नाव कोरायचं असेल तर अजूनही उर्वरित वेळेमध्ये अप्रतिम असा खेळ करावा लागेल. सुपर रेड बोनस गुणांची कमाई करावी लागेल यशवंतखार संघाला. पेन विरुद्ध रोहा, दोन तालुक्यातील दोन दिग्गज संघांमध्ये चालू असणारा अंतिम सामना, या अंतिम सामन्याच्या साठी उपस्थित असणारा कबड्डी मायबाप रसिक यांना धन्यवाद देतोय, मान्यवरांना सुद्धा धन्यवाद देतोय, कारण आपल्यामुळे या स्पर्धेच्या अंतिम सामन्याला खऱ्या अर्थाने एक रंगत आणि एक चांगलं वातावरण तयार झालेलं आहे. इथून मोकाला सातत्याने रेड करतोय आणि रेड मध्ये एक दोन गुणांची कमाई करत आपल्या संघाला एक एक दोन दोन गुणांनी पुढे नेतोय. एक महत्वपूर्ण भूमिका बजावताना आपल्याला मिथुन मोकलच्या रूपाने दिसतोय. दहा नंबर जर्सी परिधान केलेला या ठिकाणी रेडवर शुभम एक खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय, यश काही मिळत नाही, मात्र प्रयत्न करतोय. प्रयत्नांची पराकाष्ठा काही सोडत नाहीये शुभम, मात्र अपयशी होतोय, बोनस गुणाची कमाई करतोय. पेंडाल मध्ये जातोय मैदानामध्ये, पुन्हा एकदा तीन विरुद्ध एक अशी रेड पाहायला मिळतोय मिथुन मोकलची. सुपर टॅकल ऑन, मात्र ज्या पद्धतीने अमिताभ बच्चनचा पिक्चर डॉन डॉन को पकड़ना इतना मुमकिन नहीं है, उसी तरह मिथुन को पकड़ना भी इतना मुमकिन नहीं है.
मिथुन मोकल याला यशवंत खार संघ आता थांबू लागला. अरे काय चाललंय? संदेश पाटील हसला. शुभम मोकल रेड करते की काय? लोण्याचा बोजा पडतो. अठरा आठ, आठ अठरा, सॉरी एकोणीस. गुणाफलक बघा एकवीस आठ. सहा वाजायला फक्त पाच मिनिटं बाकी. प्रत्येक स्पर्धेला सहा वाजतातच हा इतिहास आता नक्कीच झाला. मला सुद्धा वाटलं की चार मैदान आज तरी तीन वाजता जावं, पण खेळाडूच यायला तयार नाही मैदानात, तर आयोजक सुद्धा काय करणार? चार मैदानाला दहा मैदान ठेवली ना तरी सकाळी सहा वाजणारच असं मला म्हणावं लागलं. एक एक संघाला दहा दहा बारा वेळा पुकार द्यावा लागतो. प्रत्येक संघाला हल्ली भाव आलेला, सोन्याचे सुद्धा भाव गगनाला भिडालेले आहेत. रोशन मडवी बघूया आपल्यामध्ये ती धमाका आहे. अरे बारा गुणांची आघाडी, ही आघाडी आपण मोडून काढू शकतो. बघूया आता जर मिथुन मोकलची पालखी उचलली गेली तर टाळ्यांचा गजर होईल, रसिकांच्या टाळ्या होतील. यशवंतकार संघ तुमच्यामध्ये ती धमक आहे. या चढाईला मिथुन माघार घेईल, जर घुसला तर मैदानाच्या बाहेर. परंतु मिथुन चाणक्य चपल चतुर आहे. हो हो, नाही नाही नाही, यशस्वी झाला.
हो हो, पुन्हा एकदा जीवनदान मिळतोय. आता बेधडक बेधडक सनी भगत उडवलाय उडवलाय असं म्हणावं लागेल का की मिथुन मोकल यशस्वी ठरणार. रायगडचा रसिक वर्ग युट्यूबच्या माध्यमातून हा सामना पाहतो. अनेक दर्दी रसिक वर्ग आहे. विवेक म्हात्रे गडप सारखा खेळाडू सॉरी रसिक मैदानात असतोय. बघूया रोशन मोकल मल्टिपल गुणसंख्या घेऊन जाईल का? सर
रुपेश सर, आपण पाहिलंय की आज रात्रभर अनेक असे अटीतटीचे सामने पाहायला मिळाले. एक गुणाने दोन गुणाने सुद्धा संघ हरलेले पाहिले आहेत. एक फाईव्ह रेडचा सामना फक्त झाला, कारण कधी कधी रात्रीमध्ये तीन चार सामने सुद्धा आपल्याला फाईव्ह रेड मध्ये पाहायला मिळतात. मात्र आज एकच सामना फाईव्ह रेड मध्ये पाहायला मिळाला. आताच आपण उल्लेख केला, चार मैदान असून सुद्धा सकाळचे सहा वाजता आहेत. आयोजकांचं जबरदस्त आयोजन नियोजन होतं. मात्र नक्कीच सोन्याला सोन्याचा भाव एक वेळ परवडतोय, पण खेळाडूंचा भाव परवडत नाही. इतका महागात जातोय आपल्याला की चार वाजता संपणारी स्पर्धा साडेसहा वाजता संपते. म्हणजे नक्कीच खेळाडूंच्या भावाचा आता आपल्याला विचार करावा लागेल.
खेळाडूंचे भाव सुद्धा गगनात आहे. प्रत्येकाला भाव येतोच. बघा, आयोजकांनी तुम्हाला संधी दिली, त्या संधीचं तुम्ही सोनं करत आहात. बावीस दहा. एक जर मल्टिपल गुणांची रेड केली आणि एक गुण रेडच आहे. जर मिथुन मोकलला क्षेत्ररक्षण झालं ना तर काहीतरी फासा पलटू शकतो. सनी भगत आपल्यामध्ये थांबत नाही. अजून आशा आहेत रसिकांना. काय रणनीती आखली आहे. मिथुन मोकलला क्षेत्ररक्षण नाही, भैरवनाथ यशवंतच्या बाहेर होय. बावीस अकरा, अकरा बावीस, अकरा गुणांची आघाडी. आठवावं लागेल भारत पाटील सारखा खेळाडू. एका चढाईत नऊ गुण.
सैरा वैरा धावतोय, परंतु हाती काही येत नाहीये. आली रे आली, आता तुझी बारी आली. आता सत्व परीक्षा इथून मोकळ नाही. चला चला, एक मारला तर देईन, राष्ट्रीय प्रश्न होऊ शकतो. बघूया. तेवीस अकरा. काही सुद्धा होऊ शकतोय, फासा पलटू शकतोय. बोनस पॉइंट. ऑफर बंद केली की काय चालू आहे का? अंकुश पाटील सर एक दर्दी आहे तो. बोनस वर बोनस मारताय. हा बोनस पॉइंट लिहत चला. स्कोर रिपोर्टर, स्कोर रिपोर्टर. हा सुशांत पाटील गारटलेला दिसतोय. प्रयत्न छान आज केले टीव्हीएम कारावी संघात.
तेवीस बारा असा गुणफलक पाहायला मिळतोय. अगदी फायनल मॅच चालू झाल्यापासून ज्या पद्धतीने कारावी संघाने अटॅकिंग गेम सुरू केलाय त्याच्यामध्ये जबरदस्त असं कंटिन्युएशन ठेवलेलं आहे. आता सुद्धा बघतोय आपण एक जबरदस्त पकड पाहायला मिळतोय.
आनंद पहा, आनंद पाटील चेहऱ्यावर. अथर्व पाटील आता नाही लावून जमणार. राज अथर्व पाटील ऑफलाईन. नवीन खेळाडूचं नाव काय? सौरभ. सौरभ पाटील नवीन दमाचा खेळाडू मैदानात दिसतोय. सौरभला सुद्धा आज झोप लागणार नाही हो. कमालीचा संघर्ष या खेळाडूने आज केलेला आहे. हो हो हो, प्रयत्न छान. सौरभ पाटील मैदाना सौरभ पाटील मैदानात उतरला आणि आणखी विजेतेपद येतोय हो. सौरभ कमालीचा संघर्ष आज तू केलेला आहे. कारावी संघासाठी नवीन उदयोन्मुख खेळाडू म्हणावा लागेल सौरभ पाटील. मी पहिल्यांदा त्याचा खेळ पाहतो, नाही तर आपला सारस पाटील ऑनलाईन आज ऑफलाईन दिसतोय.
करण पाटीलचा असली आनंद छान असतात. प्रयत्न छान, आयोजक सुद्धा आज खुश झाले. अंतिम सामना कोचच्या भूमिकेत फोर्टी प्लसचे एक जबरदस्त खेळाडू संतोष पाटील आपल्या संघाला यशाकडे घेऊन जात असताना पंचवीस तेरा, तेरा पंचवीस. सर्व खेळाडूंना धन्यवाद देतोय. लाजवाब खेळ आपण केलं, रसिकांची मनं आपण जिंकलेली आहात. धन्यवाद. अशा तऱ्हेने स्वर्गीय माजी आमदार मधु